अध्यक्ष महाराज महाराज माझ्या मतदारसंघातला प्रश्न आहे आणि हा दोन हजार एकोणीस वीस पासून अध्यक्ष महोदय या एकोणीस वीस ला छावण्या झाल्या. आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये दहा तालुक्यामध्ये जवळजवळ दोनशे नव्याण्णव छावण्या दिल्या. त्यामधल्या दोनशे पंचेचाळीस कोटी अनुदान त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी वितरित केलं. अध्यक्ष महोदय, थोड्याशा रेकॉर्ड मेंटेनसाठी त्या ठिकाणी बऱ्याचशा चा आमच्या सांगोला आणि मंगळवेढा दोन्ही तालुक्यातील चारा छावणी चालकांना त्या ठिकाणी देयक अनुदान अजून अद्यापर्यंत अदा केलं नाही. अध्यक्ष महाराज, खरं म्हणजे तत्कालीन मंत्री अनिल पाटील साहेब आणि तत्कालीन मुख्यमंत्री, तत्कालीन दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी योग्य निर्देश देऊन त्या ठिकाणी मदत पुनर्वसन विभागाने आत्ताच मंत्री महोदयांनी सांगितलं की उपसमितीने चारा छावण्याच्या अनुदानाची मान्यता मिळण्याची परवानगी या ठिकाणी दिलेली होती. अर्थ खात्याकडून सुद्धा त्या ठिकाणी ती मान्यता मिळे दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, अनुदानाचं खरं म्हणजे वितरण लवकरात लवकर व्हायला पाहिजे होतं, परंतु अध्यक्ष महोदय अद्याप अनुदानाचं वितरण मंगळवेढा आणि पंढरपूर, मंगळवेढा आणि सांगोला दोन्ही तालुक्यातील जे चारा छावणी चालक आहेत या चारा छावणी चालकांना अद्याप त्यांचे पैसे मिळालेले नाहीत. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत मंत्री महोदय आणि सरकारला सांगू इच्छितो की या मुक्या जनावरांना सांभाळण्यासाठी आज त्या चारा छावणी चालकाने बँकेची कर्ज काढली, वेळ प्रसंगी सावकाराकडून त्या ठिकाणी कर्ज काढलं. आज परिस्थिती चारा छावणी चालकांची अशी आहे अध्यक्ष महोदय की घरात लग्न आहे तरी सुद्धा त्या ठिकाणी पैसे नसल्यामुळं दररोज सावकार येतोय, बँकेची लोक त्या ठिकाणी दारात येतात.
चला प्रश्न घ्या.
तर अशा परिस्थितीमध्ये मी सरकारला आणि मंत्री महोदयांना विनंती करतोय की बऱ्याच वेळेला जी लक्षवेधी झाली आहे, बऱ्याच वेळेला याच्या मागण्या मी आणि या ठिकाणी आमचे सांगोल्याचे सहकारी आमदार बाबासाहेबजी यांनी दोघांनी या ठिकाणी वारंवार सगळ्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केलाय, परंतु या ठिकाणी आमच्या प्रयत्नाला या ठिकाणी यश यावं आणि या चारा छावणी चालकांच्या अनुदानाला बिलाला त्या ठिकाणी लवकरात लवकर मान्यता द्यावी.
प्रश्न आला ना, उत्तर आला आहे ना.
आणि आज जी राज्य कार्यकारी समितीकडे मंत्री महोदयांनी जसं उत्तर दिलं की या समितीकडे त्या ठिकाणी अहवाल पाठवला जायचा आहे, पण हा अहवाल किती दिवसात होणार आणि अनुदान किती दिवसात मिळणार हे मंत्री महोदयांनी स्पष्ट करावं.
चला मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य औताडे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, खरं तर ती वस्तुस्थिती आहे की एकोणीस वीसला या चारा छावण्या सुरू होत्या आणि वीस एकोणीस वीस आणि वीस एकवीसला या संदर्भातलं दोनशे पाच पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी अनुदान हे चारा छावणी चालकांना मिळालं, परंतु उर्वरित जे अनुदान आहे यामध्ये सांगोला जिल्ह्यातलं वीस कोटी शहाऐंशी लक्ष, मंगळवेढा तालुक्यातलं बारी बारा कोटी सात लक्ष, मोहोळ तालुक्यातलं बेचाळीस लक्ष आणि पंढरपूरमधलं आठ लक्ष असं या चार तालुक्यातलं एकूण तेहतीस कोटी चव्वेचाळीस लक्ष इतकी सुधारित अनुदान मागणीचा हा प्रस्ताव निश्चितपणाने आहे. मुळामध्ये हा जुना विषय असल्यामुळं थोडासा याला विलंब लागतोय हे मला निश्चितपणानं मान्य आहे, परंतु मी एवढं सभागृहाला आश्वासित करू इच्छितो की सात दिवसामध्ये या संदर्भातला निर्णय घेतला जाईल आणि पुढच्या अधिवेशनामध्ये ही लक्षवेधी येणार नाही याची शंभर टक्के मी आपणाला खात्री देतो.